जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये आवाज उठवला असून त्यांनी Pune Nashik semi high speed railway संदर्भात प्रश्न उपस्थित केले आहेत. तसेच विधानसभेचे आमदार Satyajeet Tambe यांनी Pune Nashik semi high speed railway प्रकल्पासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव तसेच महारेलचे अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन या रेल्वे संदर्भात प्रश्न उपस्थित केले आहेत. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. तर मित्रांनो, शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी लोकसभेमध्ये पुणे नाशिक रेल्वे संदर्भात घोषणा केली आहे. शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर Amol Kolhe म्हणाले, Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाची फाईल गेल्या 2 वर्षांपासून कॅबिनेट मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पडून आहे. हा प्रकल्प माझ्यासह अनेकांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. दळणवळण, शेतमालाची वाहतूक, अर्थव्यवस्थेला आणि उद्योगधंद्याला चालना देऊ शकणाऱ्या पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसह महाराष्ट्रातील अनेक रेल्वे प्रकल्प रखडल्याने त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवला आहे. शिरूर लोकसभेचे खासदार Amol Kolhe यांनी नेमकं काय म्हटलं आहे, तुम्ही स्वतःच पहा.
गोल्डन ट्रायंगल को जोड़ने वाली पुणे नासिक रेलवे जैसा एक एम्बिशियस प्रोजेक्ट, जिस प्रोजेक्ट की फाइल कैबिनेट अप्रूवल के लिए पिछले 2 साल से पड़ी है, ना उसको कैबिनेट अप्रूवल मिल पा रहा है और ना ही इसकी इंप्लीमेंटिंग एजेंसी तय हो रही है. साथ ही में दौंड से पुणे तक जो लोकल की डिमांड है, ये भी डिमांड अब तक उसकी आपूर्ति नहीं की गई है. जो 3,82,000 किलोमीटर हाईवे हुए हैं, उसके लिए मैं सरकार का अभिनंदन करता हूं, लेकिन जिस रेलवे ट्रांसपोर्ट के लिए 1/3 कॉस्ट लगती है और एक ऑयल इंपोर्टिंग कंट्री के लिए इन रेलवे में कितना इजाफा हुआ, ये भी हम जानना चाहते हैं. और दूसरी बात यह है, जिन प्रोजेक्ट्स के लिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने 50% कॉस्ट शेयरिंग के लिए अनुमति दी थी, वो 3 प्रोजेक्ट्स है सर, अहमदनगर बीड़ परली, वर्धा यवतमाल नांदेड़ और वर्सा और गढ़चिरौली, जो 3 साल में रेलवे कंप्लीट करने वाला था, आज 15 साल बाद भी ये प्रोजेक्ट्स निर्माणाधीन है, ये इनकम्प्लीट है.
तर मग मित्रांनो, Amol Kolhe यांच्या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच त्यानंतर विधानसभेचे आमदार Satyajeet Tambe यांनी दिल्ली येथे रेल्वेमंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांच्यासोबत बैठक घेऊन आमदार Satyajeet Tambe यांनी रेल्वेमंत्र्यांसोबत पुणे नाशिक रेल्वे संदर्भात चर्चा केली असून त्यांनी Pune Nashik semi high speed railway मार्ग जुना आराखड्यानुसारच व्हायला पाहिजे या संदर्भात त्यांनी चर्चा केली असून पुणे, नारायणगाव, आळेफाटा, संगमनेर, नाशिक अशीच रेल्वे व्हायला पाहिजे या संदर्भात त्यांनी रेल्वे मंत्र्यांसोबत चर्चा केली आहे. नाशिक रोड येथे रेल्वे स्टेशन उभारणीसाठी त्यांनी आराखडा दिला आहे. तसेच चाळीसगाव पाचोरा या रेल्वे स्टेशनसाठी देखील त्यांनी चर्चा केली असून वंदे भारत एक्सप्रेस या एवढ्या आधुनिक रेल्वे असून याचा वेग वाढायला हवा या संदर्भात त्यांनी चर्चा रेल्वे मंत्र्यांसोबत केली आहे. आणि त्यानंतर लगेचच महारेलचे अधिकारी व्यवस्थापकीय संचालक राजेश कुमार जयस्वाल यांच्यासोबत देखील पुणे नाशिक रेल्वे संदर्भात चर्चा केली आहे.
पुणे नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प जलद गतीने पूर्ण व्हावा यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. मात्र केंद्र शासन, रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाचे हे महारेल यापैकी कोणीही हा प्रकल्प करावा याचाच अजून निर्णय झालेला नाही. त्यामुळे हा प्रकल्प कुठेतरी थांबलेला आहे. या विषयावर तातडीने निर्णय घ्यावा व प्रकल्पाच्या विकासात येत असलेल्या अडचणी लवकरात लवकर दूर कराव्यात अशा चर्चा त्यांनी महारेलच्या अधिकाऱ्यासोबत केल्या आहेत. तसेच केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची भेट देखील त्यांनी घेतली आहे. तसेच पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील लक्ष घालण्याची आणि या प्रकल्पाला पुढे नेण्याची विनंती त्यांनी केली आहे.
पुणे रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे तो महाराष्ट्र शासनाच्या महारेलनी करावा अशा पद्धतीचा निर्णय झाला होता 2017-18 साली. आजपर्यंत महारेलनी 500 कोटी रुपये त्याच्यामध्ये सुमारे खर्च केलेले आहेत. भूसंपादनाची प्रक्रिया झाली आहे, अनेक शेतकऱ्यांना भूसंपादनाचे पैसे दिले गेलेले आहेत. आज परिस्थिती अशी आहे की सेंट्रल रेल्वे त्याच्यामध्ये आली आणि सेंट्रल रेल्वेने काहीतरी किमतीचं कारण काढून ती नाशिक पुणे सरळ रेल्वे न होता ती शिर्डी मार्गे नगर मार्गे पुण्याला नेण्याचा जो घाट घातलेला आहे, मला असं वाटतं की त्याच्यामुळे नाशिक आणि पुण्याच्या मध्ये ही रेल्वेहून जो विकास मधल्या भागाचा होणार होता, त्याचा जो मूळ जो उद्देश होता या प्रकल्पाचा, त्यालाच कुठंतरी कात्रजचा घाट दाखवला जातोय की काय असं संशय येतोय. आणि म्हणून नाशिक पुणे रेल्वे ही सरळ मार्गानेच झाली पाहिजे. सिन्नर असेल, संगमनेर असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, मंचर असेल, या मार्गेच ती पुण्याला गेली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे.
शिरूर लोकसभेचे खासदार Amol Kolhe आणि Satyajeet Tambe यांच्या वक्तव्यावर तुमचे काही प्रश्नचिन्ह असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पाच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. मुंबई नागपूर बुलेट ट्रेन प्रकल्प याविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. धन्यवाद.